शेतकरी मित्रांनो, फक्त पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये बाराही महिने मागणी असणारं आणि शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक, तर त्याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक हे भेंडी पीक आहे आणि ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला या पिकाची लागवड करायची. मग ह्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये ह्या पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला भरघोस उत्पादन कशा पद्धतीने मिळेल, तर सुरुवातीला येते व्हरायटी. भेंडी पिकाची व्हरायटी ही खूप महत्त्वाची असते आणि ही जर आपण निवडत असाल निश्चित स्वरूपात फायदा होऊ शकतो. तर आपल्याला भेंडी पिकाच्या व्हरायटीची निवड करायची, भेंडी लागवड कशा पद्धतीने करायची, भेंडी पिकाला फवारण्या, कीड रोग समस्या असतील आणि भेंडी पिकाला खत व्यवस्थापन आणि ह्या भेंडी पिकाला बाजारावर देखील कशा पद्धतीने आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवातीला लक्षात घ्या, आपल्याला भेंडी पिकाची लागवड करते वेळी व्हरायटीची निवड करायची, जी व्हरायटी आपल्याला मिनिमम पन्नास ते साठ तोडे याप्रमाणे उत्पादन मिळवून देईल. आणि ह्या भेंडी पिकाची व्हरायटी आपण लागवड केल्यानंतर याला खाली बुडापासून देखील फुटवे असणं गरजेचं आहे. पाहू शकता इथं देखील भेंडा लागलेला आहे. तर मी कोणती व्हरायटी निवडलेली आहे, तर मी निवडलेली आहे आपल्याला सरपंच सीड्स माहीत असेल, सरपंच सीड्सचा जो पावटा येतो हा प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असेल. तर ह्याच सरपंच सीड्सची ही भेंडी आहे, हायब्रिड व्हरायटी आहे एस ओ के एकशे साठ या वाणाची मी निवड केलेली आहे. पाहू शकताय मी पॅकेट आहे तर हे फोडलेलं देखील आहे आणि ह्याच भेंडी वाणाची मी लागवड केलेली आहे. तर आता ही लागवड केल्यानंतर मला पंचेचाळीस दिवसामध्ये उत्पादन चालू झालेले आहे आणि ह्या झाडाची उंची आता ही तुम्हाला जेवढी दिसते तर दीडशे ते एकशे साठ सेंटीमीटर पर्यंत वाढणार आहे आणि रेकॉर्ड ब्रेक याचे पंचावन्न ते साठ तोडे मिनिमम आरामशीर होणार आहे. त्यामुळं तुम्हाला देखील या भेंडी पिकाची लागवड करायची असल्यास मी तुम्हाला सांगतोय की या सरपंच सीडची जी हायब्रिड व्हरायटी आहे एस ओ के एकशे साठ याची अवश्य निवड करा. आता ह्या भेंडी पिकाची लागवड केल्यानंतर कशा पद्धतीने नियोजन करायचे किंवा लागवड कशा पद्धतीने करायची, तर मी सरी पद्धतीमध्ये केलेले आहे आणि दोन रोपांमधील अंतर जवळपास अर्धा फूट ते एक फूट याप्रमाणे ठेवलेलं आहे. आणि पाहू शकताय भेंडी देखील किती लसलशीत आणि भरघोस असं उत्पादन मिळून येईल आणि मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर इतरांपेक्षा आपल्याला बाजारभाव जास्त प्रमाणे मिळेल अशी जबरदस्त ही भेंडी आहे. आता हे याचा तोडा आपल्याला दिवसाआड करायचा असतो किंवा तीन तीन दिवसांनी म्हणजे आठवड्यातून चार तोडे तरी मिनिमम आपले झाले पाहिजे आणि भरघोस उत्पादन पाहू शकताय बुडखापासून तर शेंड्यापर्यंत नुसत्याच भेंड्या भेंड्या या सरपंच सीडच्या लागलेल्या आहेत. आता शेतकरी मित्रांनो, याला जो कीड रोग समस्या असेल हा कोणता आहे तर हे मी तुम्हाला एकदा सांगतो.
याला असतो काळा मावा. तर काळा माव्यावर आपल्याला रोगार याची फवारणी करायची. यामध्ये फुलकळ तुम्हाला वाढवायची असेल फुलकडी तर तुम्ही फंट्या घेऊ शकता, हे टॉनिक घेऊ शकता, टाटा बाराशे स्वस्त मस्त हे घेऊ शकता. आणि आपल्याला खत व्यवस्थापन जर करायचं ठरलं तर कसं करायचं, तर इथं बरोबर खाचा करायच्यात आपण दहा सव्वीस सव्वीस चौदा पस्तीस चौदा किंवा इतर जी आठ एकवीस एकवीस असेल एक किंवा आपल्याला जी झिरो बावन्न चौतीस हे खत असेल पाटपाण्यावर सोडू शकतो किंवा याच्यामधून सोडू शकतो आणि आपल्या भेंडीचं भरघोस उत्पादन मिळू शकतो. कारण जसं जसं तुमचा तोडा होणार तसं तसं भेंडीचं भरघोस उत्पादन वाढलेलं दिसणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला देखील भेंडी पिकाची लागवड करायची तर निश्चित स्वरूपात मी देखील लागवड केली त्याच वाणाची तुम्हाला निश्चित स्वरूपात निवड करा. परत एकदा सांगतो, हे आहे सरपंच सीडचं हायब्रिड वाण सरपंच एस ओ के एकशे साठ या वाणाची अवश्य निवड करायची आहे आणि आपल्याला भरघोस असं उत्पादन मिळवायचं. कारण पाहू शकताय बुडापर्यंत देखील फुटवे निघालेला आहे, बुडापासून तर शेंड्यापर्यंत. इथं देखील जागा मावत नाही एवढी, एवढा गुच्छा इथं मावलेला आहे. तुम्हाला हे दिसत असेल, फुलं देखील असेल. आणि अशा पद्धतीने माझं या भेंडी पिकाचं नियोजन आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला भेंडी पिकाचं भरघोस उत्पादन मिळवायचं अशा पद्धतीने निवड करा, ह्याच वाणाची निवड करा. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली अशाच नवीन नवीन माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना नक्की सबस्क्राईब करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.